नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या हातामध्ये जो दिसतोय तो आहे माईनमुळा. तर हा साधारणतः नोव्हेंबर डिसेंबर नंतर मिळायला चालू होतो. ही जी वनस्पती आहे ती अत्यंत औषधी आणि गुणकारी अशी आहे. याचं आज आपण लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि सोबतच याचे फायदेही जाणून घेऊयात. असा माईनमुळा बाजारातून आणायचा आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा. पा पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा तास तरी ही जी मुळे आहेत त्या भिजत घालायच्या आहेत. याचं कारण असं आहे की याला भरपूर प्रमाणात माती असते आणि ती माती निघावी आणि त्याचं साल पटकन निघावं याच्यासाठी आपण त्याला पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. नंतर आपण ह्याला सुकून द्यायचं आहे. समजा तो आज तुम्ही पाण्यामधून काढला असेल तर तो उद्या जर तुम्ही केलात तर याचं लोणचं वर्षभर टिकण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते. त्याला ओलावा कुठेही राहिला नाही पाहिजे अशी याची सालं काढून घ्यायची आणि पटपट चिरायचा, कारण की हा लवकर काळा पडतो. तर हे चिरताना कसा चिरायचा, आता मी जसं दाखवतीये तसं त्याचे चार भाग करायचे आणि ते आपल्याला सगळे चिरून घ्यायचे आहेत. माईनमुळ्याचा काय फायदा होतो ते आपण बघूयात. मूळव्याधीसाठी किंवा दम्यासाठी, जुना जर खोकला असेल, त्याचबरोबर हृदयविकार, पोटात दुखणं, अपचन, मज्जासंस्थेचे मज्जासंस्थेचे काही विकार असतील, अशा भरपूर विकारांवरती माईनमुळा गुणकारी असतो. मूत्रविकार असू दे, डोळ्यांचे विकार असू देत, कर्करोग असू देत. माईनमुळ्याच्या मुळांमध्ये फॉस्कोलिन नावाचं औषधी संयुग असतं, त्याच्यामुळं हा बऱ्याच आजारावरती उपयुक्त ठरतो. कफ, शीतज्वर यांचा तो नाश करतो. भूक वाढवण्याचं सुद्धा काम करतो, कारण की तोंडाला चव आणण्याचं काम माईनमुळ्यामुळे होतं. तर आता या लोणच्यामध्ये आपण जास्त मसाले काहीही वापरायचे नाही आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही आपल्याला कृती करायची आहे, हा पदार्थ बनवायचा आहे. तर याच्यासाठी काय करायचं, अशा ज्या फोडी करून घेतल्या आहेत त्यांना आपण मीठ, हळद आणि लिंबाचा रस घालून एकजीव करून घेणार आहोत. ह्याला पाणी थोडं सुटायला चालू होतं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मी ओवा आणि मेथीदाणा जो असतो तो असं जाडसर कुटून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला मोहरीच्या मोहरी डाळ मिळते बाजारामध्ये, ती घालायची आहे आणि अगदी थोडंसं तिखट घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी साखरही घालू शकता. आणि आता मी हा एक दोन दिवसात संपायसाठी म्हणून करणार आहे. जर तुम्हाला वर्षभर टिकवायचा असेल तर हा करताना काय करायचं, जे ओवा त्याचबरोबर आपण मेथीदाणा घेतला आहे तो थोडासा तव्यावरती भाजून घ्यायचा. म्हणजे तो तेलामध्ये नाही भाजायचा, फक्त कोरडा भाजून घ्यायचा आणि मग तो घुटायचा. आणि तेल घालताना जास्त प्रमाणात तेल घालायचं. आता मी याच्यातही तेल घालणार आहे चवीसाठी, पण ते घालताना कसं घालणार आहे, उकळून घ्यायचं आणि ते थंड करायचं. बघा आता मी थोडंसंच तेल याच्यात वापरत आहे. तेल घालायचं आणि ते एकसारखं करून घ्यायचं. लिंबाचा रस वापरताना कसा वापरा, आधी पहिल्यांदा सुरुवातीला थोडा रस वापरा आणि नंतर पूर्ण मिक्सचर लावून झाल्यानंतर त्याच्यामध्ये उरलेला लिंबू पिळून घ्या. हे लोणचं करताना आपल्याला हिंग वापरायचं आहे, त्याचबरोबर सैंधव मीठ असेल तर सैंधव मीठही तुम्ही वापरा. अशा पद्धतीने माईनमुळ्याचं लोणचं नक्की करून पहा, कसं होतं त्याचा अभिप्राय कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी ऐकल्याबद्दल धन्यवाद.